नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या Maths Magic World या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणे पाहणार आहोत. तर आपण अपूर्णांक हा टॉपिक पूर्ण कंप्लीट केलेला आहे, तरी पण त्यावर आधारित जी काही शाब्दिक उदाहरणे होती ती आपण घेतलेली नाही, ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याही अगोदर आपण काय केलं, समीकरण हा टॉपिक पाहिला, कारण की यामध्ये समीकरणाचा उपयोग होत असतो, त्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही आणि तुम्ही योग्य पद्धतीने ही जी शाब्दिक उदाहरणे आहे ती सोडू शकाल. या यामुळेच आपण समीकरण हा टॉपिक अगोदर घेतला होता. ठीक आहे, मग यामध्ये जे समीकरण सोडवलीत आपण त्याचाच आधार तुम्हाला इथे घ्यावा लागणार आहे. आता साधारणतः समीकरण सोडवत असताना आपण त्यामध्ये जे काही चल आहे त्या चलाची किंमत काढतो. ठीक आहे, मग यामध्ये बघा शाब्दिक उदाहरणामध्ये काय होणार आहे, तुम्हाला एखादी गोष्ट काढायला सांगितलेली असेल, एखादी संख्या असेल, पण त्या संख्येला मग सुरुवातीला आपण एखादा चल म्हणून कन्सिडर करत असतो. मग कुठलाही चल म्हणून एक्स म्हणा, वाय म्हणा, कुठलाही चल त्या ती संख्या म्हणून आपण कन्सिडर करायचं असतं, मानायचं असतं. ठीक आहे, आणि तुम्हाला ज्या काही कंडिशन त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत त्याच्यानुसार एक समीकरण तयार होतं बऱ्याच ठिकाणी, आणि ते समीकरण आपल्याला इथे सोडवायचं असतं आणि त्या चलाची किंमत काढायची असते. त्या चलाची किंमत म्हणजेच तुम्हाला जी काही किंमत विचारलेली असते ते आपलं उत्तर असतं. ठीक आहे, मग यामुळेच आपण समीकरण हा टॉपिक पाहिलेला आहे. तर आता त्याचाच उपयोग करून आपण ही उदाहरणे इथे सोडवणार आहोत. ठीक आहे, तर यामध्ये पाहूया पहिलं उदाहरण. हे सर्व अपूर्णांकावरती शाब्दिक उदाहरण आहे, कारण समीकरण हा टॉपिक तुम्हाला बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळणार आहे. ज्या ज्या ठिकाणी शाब्दिक उदाहरणे असतील बऱ्याच ठिकाणी त्याच्यामध्ये ज्या काही गोष्टी दिलेल्या असतात, ज्या अटी दिलेल्या असतात त्याच्यानुसार समीकरण तयार होतं आणि ते समीकरण आपल्याला तिथे सोडवावं लागतं. ओके, मग यामध्ये हे पहिलं उदाहरण पाहिजे, तीन छेद चारच्या सात छेद बारा मध्ये किती मिळवल्यास बेरीज एक छेद दोन येईल. आता या ठिकाणी बघा इथे काय म्हणलंय, तीन छेद चारच्या सात छेद बारा. आता इथे चार म्हणलं की यांच्यामध्ये गुणाकार असणार आहे. ठीक आहे, पण यामध्ये बघा किती मिळवल्यास, किती मिळवल्यास बेरीज एक छेद दोन येईल, म्हणजे उत्तर किती येणार आहे त्यांचं, एक छेद दोन येत आहे. पण कोणती संख्या यांच्यामध्ये मिळवल्यानंतर एक छेद दोन उत्तर येणार आहे, मग ती संख्या आपल्याला माहिती आहे का, नाही. मग त्या संख्येलाच आपण इथे काय म्हणणार आहे, एक्स मानणार आहे. काय म्हणायचंय, एक्स. तर समजा ती संख्या काय आहे, एक्स आहे. समजा ती संख्या काय एक्स आहे. काय एक्स आहे. मग या ठिकाणी जसं सांगितलंय, ज्या ज्या अटी सांगितल्या त्याच्यानुसार आता समीकरण बनवूयात. काय म्हणलंय? तीनशे चारच्या सातशे बारा. काय म्हणलंय? तीनशे चारच्या सातशे बारा मध्ये किती मिळाल्यास? एक्स मिळवल्यास यांची बेरीज किती मिळते? त्या दोघांची बेरीज, यांची बेरीज किती मिळते? एक छेद दोन. तर या पद्धतीने हे समीकरण इथे तयार होत आहे. आता इथे चा म्हणजे चे, चा, ची असं काही आलेलं असेल तर त्याच्याऐवजी तुम्हाला तिथे काय करावं लागतो? गुणाकार करावा लागतो नेहमीच. ठीक आहे. मग इथे काय लिहावं लागेल? तीनशे चार गुणिला सातशे बारा, इथे काय अधिक एक्स बरोबर एक छेद दोन. आता या ठिकाणी आपल्याला एक्स या चलाची किंमत काढायची. हे एक समीकरण बनलेलं आहे आणि समीकरण कशा पद्धतीने सोडवायचं याविषयीची संपूर्ण माहिती आपण यापूर्वीच्या प्रकरणात पाहिलेली आहे. जेमतेम बरेचसे एक्झाम्पल्स आपण प्रत्येक टाईपचे एक्झाम्पल्स घेतलेले, कुठलेही एक्झाम्पल आपण सोडलेले नाही, जेणेकरून तुम्हाला समीकरणामध्ये अडचण येईल. आता या ठिकाणी बघा, या ठिकाणी या दोन संख्यांचा गुणाकार आहे, बरोबर आहे. मग इथे आपण जर संक्षिप्त रूप जात असेल तर देऊ शकतो. तर या ठिकाणी बघा तीन आणि बारा या दोनही संख्यांना तीन ने निशेष भाग जातोय, तर मग तीन ने संक्षिप्त रूप देऊया. तीन एक तीन, तीन चौक बारा. ठीक आहे. यानंतर बघा काय काय मिळतंय. एक गुणिला सात किती होणार आहे? सात, आणि छेदामध्ये चार गुणिला चार, चार चौक सोळा, नंतर अधिक एक्स बरोबर एक छेद दोन. ठीक आहे. आता या ठिकाणी आपल्याला एक्स ची किंमत काढायची, म्हणजे एक्स एका साईडला साईडला पाहिजेत आणि बाकीचं सर्व दुसऱ्या साईडला घेऊन जाऊया. तर हा जो अपूर्णांक आहे सातशे सोळा तो दुसऱ्या साईडला घेऊन जावा. इथे अधिकच्या स्वरूपात आहे म्हणजे धन आहे, तर तिकडे गेल्यानंतर तो ऋण होणार आहे. म्हणजे या पद्धतीने मिळेल एक्स बरोबर इकडे उजव्या बाजूला एक छेद दोन आहे, सातशे सोळा गेल्यानंतर इकडे अधिक आहे, तिकडे गेल्यानंतर वजा होतील, वजा सात छेद सोळा. ठीक आहे. एक्स बरोबर इथे यांचा तिरपा गुणाकार करून घेऊ, कारण दोनच अपूर्णांक आहे, छेद सुद्धा समान करू शकता, काही हरकत नाहीये. तिरपा गुणाकार करून घेऊया. एक गुणिला सोळा किती होतात? सोळा मध्ये काय वजा सात दुनी चौदा आणि छेदामध्ये दोन्ही छेदांचा गुणाकार घ्यायचा आहे. दोन गुणिला सोळा, सोळा दुनी बत्तीस. ओके. एक्स बरोबर सोळा वजा चौदा किती मिळतात? दोन.
ठीक आहे, आणि या ठिकाणी हे बत्तीस, तर दोन छेद बत्तीस ही संख्या आहे, इथे आपण संक्षिप्त रूप देऊ शकतो दोन ने, बे एक बे आणि दोन ने जर याला जर भागलं तर इथे सोळा मिळतात. म्हणजेच काय, एक्स बरोबर किती मिळतात, एक छेद सोळा. म्हणजे ती संख्या कुठली असणार आहे, ती संख्या बरोबर एक छेद सोळा असेल. म्हणजे एक्सच्या ठिकाणी कुठली संख्या असायला पाहिजे, एक छेद सोळा. त्याच वेळेस तुम्हाला उत्तर किती मिळणार आहे, एक छेद दोन. तर हे जे शाब्दिक उदाहरण आहे या पद्धतीने आपल्याला इथे सोडवायची असतात. आता ज्यावेळेस आपण परीक्षेत उत्तर काढत असतो तर सर्व गोष्टी एवढे लिहिण्याची गरज नाहीये. समजा ती संख्या बरोबर एक्स, ते सरळ सरळ ते आपण आपल्या मनातच ठेवायचं असतं आणि डायरेक्ट या पद्धतीने डायरेक्ट तुम्ही या स्टेपवरती यायला पाहिजे. हे पण लिहिण्याची गरज नाही. डायरेक्ट आपल्याला कळतं की हे गुणाकारातच आहे. डायरेक्ट तीनशे चार गुणिला सातशे बारा अधिक एक्स बरोबर एक छेद दोन आणि सरळ सरळ समीकरण हे सोडवायचं आहे. ठीक आहे, यानंतर दुसरं उदाहरण पाहूया. तीनशे सात मध्ये तीनशे सात किती वेळा मिळवावे म्हणजे उत्तर तीन येईल. आता या ठिकाणी काय म्हटलंय, तीनशे सात मध्ये तीनशे सात किती वेळा किती वेळा आपण मिळवले की आपल्याला उत्तर किती येणार आहे, तीन. आता उत्तर तर माहिती आहे तीन येत आहे म्हणून, पण मग हे जे तीनशे सात आहे या तीनशे सात मध्ये मिळवायचे पण किती वेळेस, तर इथे काय करायचं ते किती वेळा हे आपल्याला इथे काढावं लागणार आहे. मग काढायचं, मग असं समजू एक्स एवढ्या वेळेस ते तीनशे सात त्याच्यामध्ये मिळवले की आपल्याला उत्तर किती मिळणार आहे, तीन मिळणार आहे. तर मग ह्या ज्या वेळा आहेत, वेळा म्हणू शकतो आपण थोड्या वेळापुरतं, ही जी वेळ आहे ही किती असणार आहे, एक्स वेळा. इथे काय कन्सिडर करायचं ते एक्स, म्हणजे तीनशे सात हा एक्स वेळेस, म्हणजे त्यालाच कसं लिहिणार आपण तीनशे सात किती वेळेस, एक्स वेळेस, म्हणजे तो त्याला गुणाकाराच्या स्वरूपात, म्हणजे सरळ सरळ ही काय झाली पटीच्या स्वरूपात झालं. म्हणजे तीनशे सात ची किती पट तुम्हाला त्याच्यामध्ये मिळवावं लागणार आहे, म्हणजे वेळ म्हणजे इथे काय असणार आहे, त्याला पट पण म्हणू शकतो आपण, काय पट पण म्हणू शकतो. ठीक आहे, मग या तीनशे सात मध्ये तीन एक्स छेद सात ही संख्या, यालाच आपण या पद्धतीने लिहू, तीन इंटू एक्स म्हणजे तीन एक्स छेद सात या पद्धतीने लिहिता येतो. मग या तीनशे सात मध्ये हे तीन एक्स छेद सात मिळवायचे आणि त्याचं उत्तर किती आहे, तीन आहे, म्हणजे इथे एक्स ची किंमत आपल्याला इथे काढावी लागणार आहे. तर पाहिजे तीन छेद सात अधिक तीन एक्स छेद सात, म्हणजे या तीन छेद सात मध्ये हे जे तीन छेद सात आपण मिळवतोय हे किती वेळेस, एक्स वेळेस मिळवावं लागतात, म्हणून त्याला गुणिला एक्स एक्स केलंय आपण. ठीक आहे, बरोबर याचं उत्तर किती सांगितलं त्यांनी, तीन येते. तर हे झालं समीकरण तयार. हे काय आलं समीकरण तयार. याला सोडवायचं, एक्स ची किंमत काढायची आणि एक्स ची किंमत म्हणजे किती वेळा विचारलंय ते त्याचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, तर पाहिजे या ठिकाणी जी डावी बाजू आहे यामध्ये दोघांचा छेद सारखा आहे. ज्यावेळेस छेद सारखा असतो तर अंशाची आपण बेरीज करत असतो. बेरीज असेल तर बेरीज, वजाबाकी असेल तर वजाबाकी. तर पहा या ठिकाणी अंशामध्ये काय आहे, तीन अधिक तीन एक्स, छेद एकदाच लिहावा लागतो का, तर छेद समान आहे म्हणून. ठीक आहे, बरोबर तीन. आता या ठिकाणी काय करायचंय, एक्स ची किंमत काढायची ना, मग एक्स ची टर्म एका साईडला राहायला पाहिजे. तर अगोदर हे जे सात आहे छेदामध्ये ते दुसऱ्या साईडला पाठवू. इकडे छेदामध्ये इकडे गेल्यानंतर गुणाकाराच्या स्वरूपात म्हणजे अंशात येतील. म्हणजे इथे काय मिळेल, तीन अधिक तीन एक्स बरोबर तीन गुणिला सात. ठीक आहे, यानंतर बघा इथे काय मिळेल, आता हे जे तीन आहे हे तीनला तिकडे पाठवूया. हे इकडे याच्या समोर कुठलंही चिन्ह नाही म्हणजे ते अधिकच्या स्वरूपात आहे, तिकडे गेल्यानंतर वजा होतील. म्हणजे इथे काय राहणार फक्त तीन एक्स बरोबर आणि यांचा गुणाकार सात त्रिक एकवीस, तीन इकडे अधिक इकडे आल्यानंतर वजा. ठीक आहे, यानंतर बघा तीन एक्स बरोबर एकवीस मधून तीन गेले, एकवीस मधून तीन गेल्यानंतर किती राहणार आहेत, अठरा राहतील इथे, बरोबर. मग या ठिकाणी आपल्याला एक्स ची किंमत काढायची, तर एक्स ला सोबत कोण आहे, तीन आहे. तीन हे एक्स ला गुणाकाराच्या स्वरूपात आहे, मग याला दुसऱ्या साईडला पाठवावं लागेल. इथे गुणाकाराच्या स्वरूपात असल्यामुळे दुसऱ्या साईडला ज्यावेळेस जातील त्यावेळेस ते छेदामध्ये म्हणजे या संख्येला ते भागतील. म्हणजे इथे काय मिळेल आपल्याला, एक्स बरोबर अठरा छेद तीन. आणि या ठिकाणी उत्तर बघा काय मिळते, एक्स बरोबर तीन एक तीन, तीन सक अठरा, बरोबर आहे. म्हणजे एक्स बरोबर किती, सहा. आणि एक्स काय होती, पट होती, वेळा होती. म्हणजे तुम्हाला काय करावं लागणार आहे, या तीन छेद सात मध्ये हे जे तीन छेद सात मिळतोय हे किती वेळेस पाहिजे, ते सहा वेळेस. किती वेळेस पाहिजे, सहा वेळेस घ्यावे लागतील हे तीन छेद सात. त्यावेळेस आपल्याला उत्तर किती मिळणार आहे, तीन. आणि आपल्याला किती वेळा विचारलंय म्हणजे ते किती वेळा लागतील, सहा वेळा. हे त्याचं उत्तर असणार आहे. तर या पद्धतीने हे उदाहरण इथे आपल्याला सोडवायचं होतं. चला यानंतर पाहूया तीन नंबरचा प्रश्न. पंचवीस म्हणजे एक छेद चार ची किती पट.
आता याला समीकरणाच्या स्वरूपात मांडूया. काय म्हटलंय? पंचवीस म्हणजे पंचवीस म्हणजे काय? तर इथे बघा, पंचवीस बरोबर म्हणू आपण त्याला. पंचवीस म्हणजेच काय, म्हणजे ते त्या त्याच्या सारखंच असणार आहे, ते इक्विव्हॅलंट म्हणतोय आपण त्याला. ठीक, पंचवीस म्हणजे काय म्हटलंय? एक छेद चार ची किती पट. मग ती जी पट आहे ती पट आपण काय म्हणू, समजा पट किती इथे, समजा पट आपण इथे एक्स मानूया, ती मानायची एक्स. मग हे समीकरण कसं तयार होईल? पंचवीस बरोबर एक छेद चार गुणिला एक्स, कारण एक्स पट आहे ना, एक छेद चार किती एक्स पट असणार आहे, त्याच वेळेस त्याला इक्वल मध्ये येतं, सारखं येतंय. मग हे झालं समीकरण तयार. हे काय झालं समीकरण तयार, कारण त्या पटीला काय कन्सिडर केलंय आपण, काय म्हटलंय एक्स म्हणलंय. मग या ठिकाणी एक्स ची किंमत काढायची फक्त, बरोबर आहे. तर पाहिजे पंचवीस बरोबर एक गुणिला एक्स, म्हणजे या पद्धतीने दिसेल एक्स छेद चार. आता एक्स कुठल्या तरी एका साईडला ठेवायचंय एकटा, त्याच वेळेस तुम्हाला एक्स ची किंमत मिळेल. या चारला आपण इकडे पाठवूया, इथे छेदामध्ये इकडे आल्यानंतर गुणाकाराच्या स्वरूपामध्ये येईल. पंचवीस गुणिला चार बरोबर एक्स. पंचवीस चौक किती होतात? शंभर. शंभर बरोबर एक्स, म्हणजेच याचा अर्थ काय, एक्स बरोबर शंभर पट. उत्तर किती मिळतंय? एक्स बरोबर शंभर पट असणार आहे. तर पंचवीस म्हणजेच काय, एक छेद चार ची किती पट आहे? शंभर पट, बरोबर आहे. पंचवीस म्हणजेच ते काय, एक छेद चार चे शंभर पट असणार आहे. आता यानंतर पाहूया चौथा प्रश्न. एका पुस्तकाचा तीनशे पाच भाग व पंधरा पाने वाचून झाल्यावर एकशे पंचवीस पाने वाचायची शिल्लक राहिली, तर या पुस्तकात एकूण पाने किती? आता या पुस्तकाबद्दल तुम्हाला काही माहिती दिलेली आणि या पुस्तकामध्ये एकूण पाने किती हे आपल्याला इथे काढायचंय. आता एकूण पाने आपल्याला माहित नाही, मग या ठिकाणी आपण एकूण पाने काय समजूया, एक समजूया. समजा एकूण पाने किती असणार आहे, एक्स आहे. किती एक्स एवढे पाने आहेत त्या पुस्तकाला. आता त्याच्यामध्ये ज्या काही अटी दिलेल्या आहेत, जी माहिती दिलेली त्याच्यानुसार समीकरण मांडून घेऊया. ठीक आहे, पहा काय म्हटलंय, एका पुस्तकाचा तीनशे पाच भाग. आता एका पुस्तकाचा तीनशे पाच भाग म्हणजे किती, पुस्तकात पान आहे एक्स, म्हणजे हा तेवढा भाग झालाय, बरोबर आहे. मग या एक्सच्या तीनशे पाच एवढा भाग व पंधरा पाने वाचून झाल्यावर एकशे पंचवीस पाने वाचायची शिल्लक राहिली, म्हणजे यांची सर्वांची बेरीज दाखवावं लागेल आणि बरोबर काय दाखवावं लागेल, एक्स, म्हणजे त्या पुस्तकाची एकूण पाने दाखवावं लागेल. ठीक आहे, म्हणजे कसं होणार आहे पहा तरी, एक्स चे किंवा एक्सचा तीन छेद भाग, एक्सचा तीन छेद पाच एवढा भाग ही एक संख्या असणार आहे, बरोबर आहे. नंतर त्यांनी किती सांगितले, पंधरा पाने आहेत म्हटले, बरोबर आहे. नंतर अजून काय म्हटलं की एकशे पंचवीस पाने वाचायची शिल्लक राहिली आहेत, एकशे पंचवीस पाने, बरोबर आहे. म्हणजे बघा पुस्तकाचा तीनशे पाच एवढा भाग वाचून झालेला आहे, पंधरा पाने वाचून झाली आणि एकशे पंचवीस पाने अजून वाचायची आहे बाकी आहे. म्हणजे हे सर्व पाने एकत्रित केले तर एक पुस्तक बनणार आहे, बरोबर आहे. आणि त्या पुस्तकाची पाने किती आहेत, एक्स एवढी आहे, बरोबर आहे. हे झालं आपलं समीकरण तयार. बस याला सोडवायचे, एक्स ची किंमत काढायची. आता चा म्हणजेच काय, ते गुणाकार होणार, एक्स गुणिले तीन म्हणजे तीन एक्स, सरळ सरळ या पद्धतीने तीन एक्स आणि छेदामध्ये पाच अधिक पंधरा आणि एकशे पंचवीस हे किती होतात, तीस, हे होतील एकशे चाळीस, बरोबर आहे. अधिक एकशे चाळीस बरोबर एक्स. ही एक्स वाली टर्म इकडे घेऊया, कारण चल इकडे पण आहे इकडे पण आहे, तर दोन्ही चल एका साईडलाच घ्यावं लागतील आपल्याला आणि त्यांची बेरीज वजाबाकी जे काय होईल ते करावं लागेल. तर एक हे एकशे चाळीस इकडे घेऊन जो एक्सला इकडे येऊ द्या, तर दोन्ही अधिकच्या स्वरूपात आहे, जागा चेंज झाल्यानंतर साईड चेंज झाल्यानंतर ते वजा होतील दोन्ही पण. तर पाहिजे हे तीन एक्स छेदामध्ये पाच, एक्स इकडे आल्यानंतर वजा एक्स होतील, एकशे चाळीस इकडे अधिक आहे तिकडे गेल्यानंतर वजा एकशे चाळीस होतील या पद्धतीने, बरोबर आहे. या ठिकाणी तिरपा गुणाकार करून घ्यावा लागेल आपल्याला. तर पाहिजे तीन एक्स पाच गुणिले एक्स पाच एक्स आणि मध्ये काय वजा चिन्ह वजा पाच एक्स आणि छेदामध्ये पाच बरोबर इकडे वजा एकशे चाळीस जशीच्या तशी. ओके, तर या ठिकाणी बघा काय मिळेल आपल्याला, तीन एक्स मधून पाच एक्स गेले किती राहतील, वजा दोन एक्स. काय राहणार आहे, तीन एक्स मधून पाच एक्स जाणार नाही, मग पाच एक्स मधून तीन एक्स वजा करावं लागतील, तर दोन एक्स उत्तर येणार आहे आणि मोठ्या संख्येत चिन्ह वजा. ठीक आहे, वजा दोन एक्स वजा दोन एक्स आणि छेदामध्ये किती आहेत, पाच आहेत, बरोबर. इकडे वजा एकशे चाळीस आहेत, वजा एकशे चाळीस. आता या पाचला तिकडे जाऊ द्या, म्हणजे ते काय मिळेल आपल्याला, वजा दोन एक्स बरोबर वजा एकशे चाळीस गुणिला पाच. हे पाच इथे छेदाच्या स्वरूपात तिकडे गेल्यानंतर दुसऱ्या साईडमध्ये गुणाकाराच्या स्वरूपात म्हणजेच अंशामध्ये जातील. सोबतच हे जे वजा दोन आहे एक्स ला गुणाकारात ते पण दुसऱ्या साईडला जाऊ द्या, म्हणजे इथे काय मिळेल शेवटी एक्स बरोबर वजा एकशे चाळीस गुणिला पाच आणि छेदामध्ये वजा दोन. आता इथे कंस का घेतलाय, कारण ती वजा संख्या लिहिली म्हणून त्याला आपण कंस घेतला. काही काही ठिकाणी कंस घ्यावाच लागतो, घेतलं तर बरंच राहतं, ठीक आहे, कन्फ्युजन होत नाही. आता या ठिकाणी बघा हे वजा चिन्ह या वजा सोबत कॅन्सल होणार आहे, कारण हे इथं गुणाकाराचे चिन्ह आहे. इथे जर अधिकचं चिन्ह असतं तर हे याच्यासोबत कॅन्सल झालं नसतं. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर बघा दोन एकशे चाळीस ला भाग जातो, सत्तर येईल त्याचं उत्तर बे एक बे, आणि इथे किती येणार आहे सत्तर. म्हणजे शेवटी संख्या बघा काय उरतात इथे, एक्स बरोबर सत्तर गुणिला पाच, किती बनत आहे पाच सत्ता पस्तीस, बरोबर आहे. आणि शेवटचा हा एक शून्य इथे ठेवून द्यायचा, तीनशे पन्नास. म्हणजे ते जे पुस्तक आहे तर पुस्तकाला एकूण पाने किती आहे तीनशे पन्नास एवढी पाने आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही शाब्दिक उदाहरणे आपल्याला इथे सोडवायची आहे. यानंतर पाच नंबरचं एक्झाम्पल पाहूया, थोडं वेगळे. एका संख्येच्या दोनशे तीन मध्ये अठ्ठावीस मिळवल्यास त्या संख्येतून अठ्ठेचाळीस वजा करून येणारी संख्या मिळते, तर ती संख्या शोधा. म्हणजे बघा काय म्हटलंय, सुरुवातीला एका संख्येच्या दोनशे तीन मध्ये अठ्ठावीस मिळवल्यास, ही एक साईड आहे, मिळवल्यास जी काही संख्या आपल्याला मिळणार आहे ती कोणाच्या बरोबर येते, त्या संख्येतून अठ्ठेचाळीस वजा करून येणारी संख्या मिळते, तर ती संख्या शोधा. म्हणजे ती या संख्येच्या बरोबरीत असणार आहे. तर असं समजू ती संख्या एक्स आहे, ती संख्या काय असणार आहे, समजा ती संख्या एक्स आहे, ती संख्या काय एक्स आहे. काय म्हणलंय दोनशे तीन मध्ये एका संख्येच्या, म्हणजे या एक्स या संख्येच्या दोनशे तीन, म्हणजे एक्स चे दोनशे तीन असं म्हणावं लागेल. याच्यामध्ये किती मिळवलेत अठ्ठावीस, अधिक मध्ये अठ्ठावीस मिळवल्यास, मिळवल्यास म्हटलंय म्हणजे अधिक अठ्ठावीस, हे कोणाच्या बरोबरीत येणार आहे नंतर त्या संख्येतून अठ्ठेचाळीस वजा करून, म्हणजे ती संख्या कोण आहे एक्स मानली आपण, त्या एक्स मधून अठ्ठेचाळीस वजा करून येणारी संख्या मिळते, म्हणजे हे केल्यानंतरच ती संख्या आपल्याला इथे मिळते. याची जे काही उत्तर असणार आहे ते या संख्येतून अठ्ठेचाळीस वजा केल्यानंतर मिळते असं त्यांचं म्हणणं आहे. तर या पद्धतीने त्यांच्या अटीनुसार हे समीकरण इथे तयार होणार आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी आपल्याला एक्स ची किंमत काढायची. तर पाहिजे एक्स चे दोनशे तीन म्हणजेच काय, सरळ सरळ याचा गुणाकार दोन एक्स छेद तीन असा मिळेल, दोन एक्स छेद तीन अधिक अठ्ठावीस बरोबर एक्स वजा अठ्ठेचाळीस. आता या ठिकाणी बघा एक्स आपल्याला, मी अगोदर पण सांगितलं तुम्हाला, ज्या ठिकाणी तुम्हाला चलाची किंमत काढायची तर चला चल जर एकापेक्षा जास्त ठिकाणी आलेला असेल तरी सुद्धा ते सर्वच्या सर्व एका साईडला घ्या, जेणेकरून आपल्याला चलाची किंमत काढता येईल, बरोबर आहे. मग या ठिकाणी बघा एक्स हे चल इकडे पण आहे इकडे पण आहे, मग एक्स या साईडला घेऊया, बाकीच्या संख्या तिकडे जाऊ द्या. ठीक आहे, म्हणजे ते काय मिळेल दोन एक्स छेद तीन, एक्स अधिकाराच्या अधिकच्या स्वरूपात आहे, इकडे आल्यानंतर वजाच्या स्वरूपात आहे वजा एक्स, बरोबर आहे, बरोबर. हे वजा अठ्ठेचाळीस इथे, हे जशी तशीच राहतील. हे अठ्ठावीस तिकडे गेल्यानंतर अधिकच्या स्वरूपात आहे, तिकडे गेल्यानंतर वजा अठ्ठावीस मिळतील इथे या पद्धतीने, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा इथे तिरपा गुणाकार करून घ्यावा लागेल आपल्याला. हे दोन एक्स दोन एक्स वजा तीन गुणिला एक्स तीन एक्स छेदामध्ये हे तीन, बरोबर आहे, बरोबर. वजा अठ्ठेचाळीस वजा अठ्ठावीस हे मिळतात आपल्याला वजा शहात्तर. दोघांचे चिन्ह सारखी आहेत आणि ज्यावेळेस चिन्ह सारखी असतात त्यावेळेस आपल्याला बेरीज करायची असते आणि चिन्ह कुठलंही जे चिन्ह असते ते चिन्ह इथे आपल्याला ठेवायचे. तर या ठिकाणी बघा नंतर दोन एक्स वजा तीन एक्स इथे वजा एक्स मिळेल आपल्याला, बरोबर आहे. दोन एक्स मधून तीन एक्स वजा होणार नाही, मग तीन एक्स मधून दोन एक्स वजा झाल्यानंतर फक्त एक्स मिळणार आहे. एक एक्स म्हणू आपण त्याला, एक एक्स म्हणजेच किती एक्स, पण तो कसा असणार आहे वजा. तर वजा एक्स छेद तीन वजा एक्स छेद तीन बरोबर इकडे काय वजा शहात्तर आहे, वजा शहात्तर. आता या ठिकाणी हे जे तीन आहेत हे तीन त्या साईडला जाऊ दे आपण, जिथे काय मिळेल वजा एक्स बरोबर वजा शहात्तर, हे ते गुणाकाराच्या स्वरूपात येतील ना, भागाकार नसेल, वजा शहात्तर गुणिला तीन या पद्धतीने, बरोबर आहे. अं, तर या ठिकाणी बघा हे वजा चिन्ह या वजा चिन्हासोबत कॅन्सल होणार आहे, दोन्हीकडचं आपण वजा चिन्ह कॅन्सल करू शकतो. जर इकडे आता इथे दोन संख्या जरी असल्या पण त्या गुणाकाराच्या स्वरूपात असल्यामुळे ते आपण तसं करू शकतो, ठीक आहे. आता या ठिकाणी काय मिळतं फक्त तुम्हाला एक्स बरोबर याचा गुणाकार करून घ्यायचा आहे, तीन सक अठरा, अठराशे आठ, चला एक, तीन सता एकवीस, एकवीस आणि एक बावीस, दोनशे अठ्ठावीस, म्हणजे ती संख्या काय आहे दोनशे अठ्ठावीस असणार आहे, दोनशे अठ्ठावीस. तर अशा पद्धतीने हे उदाहरण आपल्याला इथे सोडवायचं आहे. तर आता एक आजच्या व्हिडिओमध्ये एक शेवटचं एक्झाम्पल बघूया. एका संख्येची सात पट व चार पट यातील फरक चौऱ्याऐंशी आहे, तर त्या संख्येची तीनशे चार पट किती? तर संख्या आपल्याला माहित नाहीये, काय संख्या आपल्याला माहित नाहीये, पण त्या संख्येचे सात पट व चार पट यांचा जो फरक आहे तो चौऱ्याऐंशी दिलेला आहे. म्हणजे यावरून एक समीकरण तयार होईल आणि या ठिकाणी ती संख्या आपल्याला दिलेली नाही, तर ती संख्या आपण काय मानणार आहे एक्स मानणार आहे, बरोबर आहे. समजा ती संख्या एक्स आहे, समजा ती संख्या काय असणार आहे, एक्स असणार आहे, बरोबर आहे. मग ती जी संख्या एक्स आहे तर आपल्याला ती संख्या काढायची आणि ती संख्या काढल्यानंतर त्या संख्येची तीनशे चार पट किती येते ती आपल्याला इथे सांगायची. तर दिलेल्या अटीनुसार समीकरण तयार करून घेऊ. बघा या संख्येची सात पट, एक्स ची सात पट किती होणार आहे, सात एक्स होणार आहे, बरोबर आहे. चारची एक्स पट किती होईल, चार एक्स, बरोबर आहे. मग हे वजा चार एक्स, कारण या दोन्ही पटींची फरक सांगितला म्हणजे वजाबाकी करावं लागणार आहे आणि ती किती येते चौऱ्याऐंशी. अतिशय सोपं आहे, जास्त किचकट समीकरण नाही. यांची बेरीज सॉरी यांची वजाबाकी घ्या, सात एक्स मधून चार एक्स गेले किती राहणार आहे, तीन एक्स बरोबर इकडे काय चौऱ्याऐंशी. ठीक आहे, एक्स ची किंमत काढायची, एक्स बरोबर तीन इथे गुणाकाराचे दुसऱ्या साईडला गेल्यानंतर छेदामध्ये म्हणजे भागतील चौऱ्याऐंशी छेद तीन, बरोबर आहे. तर या ठिकाणी बघा एक्स बरोबर काय मिळेल आपल्याला, एक्स बरोबर अं, तीन दोन्ही सहा, दोन होतील, तीन आठ चोवीस म्हणजे अठ्ठावीस येतात पाहिजे, म्हणजे एक्स ची किंमत किती मिळाली अठ्ठावीस. आता एक्स ची किंमत अठ्ठावीस मिळाली म्हणजे ती संख्या काय आपली अठ्ठावीस आहे. मग इथे संपलंय का, नाही. पुढे काय विचारले अजून, त्या संख्येची तीनच्या तीनशे चार पट म्हणजेच काय, ही संख्या गुणिला तीन म्हणजे तीनशे चार गुणिला काय करावं लागेल अठ्ठावीस. बस एवढं सॉल्व सॉल्व करायचे, कारण अठ्ठावीस एवढी पट येते ती. ठीक आहे, तरी ते तिरपा गुणाकार संक्षिप्त रूप जाते, चार एक चार, चार सात अठ्ठावीस आणि किती सात त्रिक एकवीस. तर हे उत्तर किती मिळते आपल्याला एकवीस. म्हणजे अं अठ्ठावीस ची तीनशे चार पट किती मिळते आपल्याला, अठ्ठावीस ची तीनशे चार पट एकवीस मिळते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही जी शाब्दिक उदाहरणे आपल्याला दिलेली असतात ही अशी सोडवायची असतात. तर यामध्ये पूर्णतः समीकरणाचा उपयोग झालेला आहे. ठीक आहे, यासाठीच आपण समीकरण हा टॉपिक अगोदर घेतला होता. तर आपण हे जे अपूर्णांकाची शाब्दिक उदाहरणे होती ती बाजूला ठेवले होते आणि अजून थोडे बाकी आहेत तर ते पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत.